Spardhaparikshadigitalstudy दोन मे दोन हजार पंचवीस चालू घडामोडी व दिनविशेष. दोन मे दोन शून्य दोन पाच चालू घडामोडी. एक. तंत्रज्ञान व ए आय संबंधित घडामोडी. एक. देशातील पहिला ए आय जिल्हा सिंधुदुर्ग, महाराष्ट्र. भारतातील पहिला जिल्हा म्हणून सिंधुदुर्गने सर्व शासकीय कार्यालयांमध्ये कृत्रिम बुद्धिमत्ता ए आय प्रणालींचा वापर सुरू केला आहे. दोन. Satellite Bus as a Service S B A S in Space संस्थेने हा उपक्रम सुरू केला आहे, ज्यायोगे उपग्रह प्रक्षेपणात अधिक सुलभता येईल. तीन. इस्रोचे नेतृत्व. International Charter for Major Disasters इस्रोला सहा महिन्यांसाठी इंटरनॅशनल चार्टर ऑफ मेजर डिझास्टरचे नेतृत्व देण्यात आले आहे. चार. Harvard A I for Good Hackathon प्रथम पुरस्कार. मेघा या भारतीय ए आय प्रोजेक्टला प्रथम पुरस्कार मिळाला. दोन. संरक्षण व सुरक्षा संबंधित घडामोडी. एक. राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार मंडळ अध्यक्ष आलोक जोशी यांची निवड. दोन. सिप्री रिपोर्ट दोन हजार चोवीस लष्करी खर्च. भारत पाचवा क्रमांक, अमेरिका पहिला क्रमांक. तीन. मुंबई पोलीस आयुक्त देवेन भारती, एकोणीसशे चौऱ्याण्णव बॅचचे एप्स अधिकारी. चार. भारतीय वायुसेनेचे उपप्रमुख नर्मदेश्वर तिवारी. पाच. ऑपरेशन कगार ओडिशा, तेलंगणा, छत्तीसगड या तिन्ही राज्यांमध्ये राबवण्यात येणारी मोहीम. तीन. क्रीडा क्षेत्रातील घडामोडी. एक. दुसरी एशियन योगासन स्पोर्ट्स चॅम्पियनशिप नवी दिल्ली येथे आयोजन. दोन. भारताची कामगिरी. एकूण पदके शहाऐंशी, सुवर्ण पदके त्र्याऐंशी. पदकतालिकेत स्थान पहिला क्रमांक. तीन. युथ नॅशनल बॉक्सिंग चॅम्पियनशिप दोन हजार पंचवीस. आयोजन उत्तर प्रदेश. महिला गट विजेता हरियाणा. पुरुष गट विजेता S S C B Service Sports Control Board. S S C B ने सहा सुवर्ण पदके जिंकली. चार. I P L Yuzvendra Chahal दोन वा अधिक हॅट्रिक घेणारा तिसरा गोलंदाज. पाच. बुद्धिबळ आर प्रज्ञानंद जलद बुद्धिबळ स्पर्धेत दुसरा क्रमांक. चार. आर्थिक व औद्योगिक घडामोडी. एक. औद्योगिक उत्पादन वाढ मार्च दोन हजार पंचवीस तीन टक्के. पाच. गी टॅग संबंधित माहिती. एक. अमलसाडी चिकू गुजरात येथील या फळाला गी टॅग प्राप्त झाला आहे. सहा. आंतरराष्ट्रीय व राष्ट्रीय संबंध. एक. भारतीय फुटबॉल संघ थायलंड विरुद्ध आंतरराष्ट्रीय मैत्री सामना खेळणार. दोन. आशियाई क्रीडा स्पर्धा दोन हजार सव्वीस जपानमध्ये होणार. दोन मे दोन हजार पंचवीस दिनविशेष. महत्त्वाच्या घटना. एकोणीसशे आठ स्वातंत्र्यवीर सावरकर यांनी लंडनमध्ये प्रथमच शिवजयंती उत्सव साजरा केला. एकोणीसशे एकवीस स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे बंधू बाबाराव व तात्याराव यांची अंदमानातून हिंदुस्थानात पाठवणी केली. एकोणीसशे चौऱ्याण्णव नगर जिल्ह्यातील रामदास ढमाले या अपंग युवकाने पुण्यातील टिळक तलावात सलग सदतीस तास पंचेचाळीस मिनिटे पोहून एक नवा विक्रम प्रस्थापित केला.
एकोणीसशे नव्याण्णव कोल्हापूर येथील शर्वरी मानसेक पवार या तीन वर्षे चार महिन्याच्या बालिकेने एक्कावन्न पूर्णांक एक दशांश किमी अंतर न थांबता स्केटिंग करून तीन तास एक्कावन्न मिनिटात पार केले. एकोणीसशे नव्याण्णव मीरा मोस्कोसो पनामा देशाच्या अध्यक्ष म्हणून निवडलेल्या पहिल्या महिला ठरल्या. दोन हजार चार एस राजेंद्रबाबू यांनी भारताचे चौतीसावे सरन्यायाधीश म्हणून कार्यभार सांभाळला. जन्मदिवस अठराशे नव्याण्णव मराठी चित्रपटसृष्टीचे चित्रमहर्षी भालजी पेंढारकर यांचा जन्म. मृत्यू सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव. सोळाशे त्र्याऐंशी शिवाजी महाराजांच्या सांगण्यावरून राज्यव्यवहारकोश तयार करणारे मुत्सद्दी रघुनाथ नारायण हणमंते तथा रघुनाथ पंडित यांचे निधन. मृत्यू दिवस एकोणीसशे अठ्ठ्याण्णव गोवा मुक्ती संग्रामातील स्वातंत्र्यसैनिक, काँग्रेसचे नेते, पाचव्या लोकसभेचे सदस्य पुरुषोत्तम काकोडकर यांचे निधन. जन्म अठरा मे एकोणीसशे तेरा.